Solapur जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदाराचा लोगो लावल्याचा प्रकार उघडकीस आला असून या घटनेने मोठी चर्चा रंगली आहे. उमेश पाटील यांच्या MH 04 HD 5565 क्रमांकाच्या वाहनावर आमदाराचा लोगो लावलेला दिसून आला. हा प्रकार सोलापुरातील विश्रामगृह येथे उघडकीस आला. महाराष्ट्रात केवळ 288 विधानसभा सदस्य आणि 78 विधान परिषद सदस्यांना त्यांच्या अधिकृत वाहनांवर आमदाराचा लोगो वापरण्याची परवानगी आहे. हा लोगो शासकीय कामासाठी अधिकृत ओळख म्हणून वापरला जातो. मात्र जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांना हा अधिकार नसतानाही त्यांनी तो वापरल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये चर्चेला उधाण आले असून उमेश पाटील यांना हा अधिकार कोणी दिला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून काही कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.